आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. भाजपाचे जत तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय श्री तम्मनगौडा रवी पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक संजय श्रीशैल मुचंडी सावकर, साहेबांना मुचंडी, महादेव मुचंडी, बाबुराव मुचंडी, रूपा मुचंडी, वैशाली मुचंडी, कावेरी संजय मुचंडी, हर्षिता बिरादार, गीता मुचंडी, सरस्वती मेडेदार, समर्थ मेडेदार व समस्त मुचंडी बिरादार मेडेदार परिवार.
Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.